Finally guys आम्ही निघालोय. भर मे महिन्यात एवढा पाऊस कधीच नसेल बघितला. ही गाडीची हालत बघा. आता एवढा भारी बीच असून ना आम्हाला ड्रोन उडवता नाही येत, नाही प्रॉपर शूटिंग करता नाही. काय आपल्यासोबत चालू आहे?
आता वडापाव आणायला तो भाऊ नाही नाही संपला आहे.
गाईज आम्ही त्या इंस्टावरच्या व्हायरल लोकेशनला आलोय आणि ती लोकेशन कुठली आहे ती ही बघा.
सुखरूप जाऊ दे, सुखरूप येऊ दे.
सो फायनली गाईज आम्ही निघालोय. व्हिडिओचं टायटल बघून तुम्हाला कळलंच असेल की आपण कुठे चाललोय. तरी पण कुठे चाललो आपण?
Konkan.
Konkan. आता एक छोटासा ब्रेक घ्यायचं चाललंय आमचं. एक कॉफी मारू मस्तपैकी, म्हणजे झोप पण नाही येणार. अजून जवळपास साडेतीनशे किलोमीटर बाकी आहे ना? साडेतीनशे किलोमीटर अजूनपर्यंत बाकी आहे. गाडी चालू झाल्यापासून पस्तीस किलोमीटरवर झोपलेला माणूस आणि आता उठलाय तो.
Good morning guys.
जपून पाऊल ठेव, कोकणात पाऊल ठेवतोस. रात्र झाले मग मातीचा कलर बघ, लाल माती.
अरे कुठं कुठं लाल आहे.
कॉफी आहे, कॉफी आहे, ब्लॅक कॉफी.
ते पहिले ड्रायव्हरला दे.
ही गाडीची हालत बघा, full off roading. Good morning guys. एक तासाचा छोटासा नॅप घेऊन आम्ही पुन्हा आमच्या रस्त्याला लागलेलो आहोत आणि मागचा माणूस आता शूटिंग करायला उठलाय.
कमबॅक केलाच पाहिजे,
हम्म नाही, झोप झाली चांगली, कमबॅक नाही करशील.
त्याशिवाय माझा कमबॅक नाही होणार.
आता तारकर्ली शहरामध्ये आम्ही पोहोचलोय आणि तारकर्ली बीच कडे चाललोय.
Very authentic and beautiful beach आहे.
आणि भूक आणि एवढी भूक लागली ना, मला वाटतं आता कुठला हॉटेल दिसेल त्याचा अटॅक होईल.
शंभर टक्के
सो आम्ही पोहोचलोय दांडी बीचवर आणि ते पाऊस पडतोय, आम्ही छत्री पण एकच आणले. हुशार माणसं आमच्यासारखी नसतील ना कुठे.
खोळंबा झालाय सध्या, पण व्ह्यू दाखव जरा.
हा व्ह्यू
भूक लागले रास आहे काय थोडी घेऊ होत्या नादान
तिकडे आहे सिंधुदुर्ग किल्ला. बोटी चालू आहेत की काय माहिती काय हे दिसतंय, ते बोटी दिसतात.
दिसतात त्या काय
आहे पण ते चालू असून आपण काय जाणार आहे आपल्या पाऊ पाऊस मध्ये आपलं काय होईल?
जा विचारायला पाहिजे तुम्ही नेतात येतात की कसं काय नेत असतील तर नाही जायला.
हम्म नाहीतर आपला आहे चौथ्या.
कोळंबा आले पुढचे तीन दिवस कसं निघायचं नाही तर फोडणीचा भात तरी बनवत घेऊच गाडी.
बरोबर. मागाशी का आला पाहिजे होता, नंतर आला पाहिजे होता.
टेम्पोत बनवतात माहिती ना, ते मोठे ट्रक असतात त्याच्यामध्ये जेवण बिवण बनवतात, पाठी बनवत घेतो मी हळूहळू.
विषय काय चाललाय, मगाचपासून दहा मिनिटं फिरतोय फक्त आणि एक ठिकाण नावलं, एक हॉटेल नाही भेटले.
हॉटेल भेटलेले पण यांच्या याच्यामुळे ते नाही पुढे चांगलं आहे पुढे चांगलं आहे करून आमचे लागले. आणि आता कुठं होता तो एरिया आठवत नाही असं झालंय. नुसते पोस्टरच दिसत तिथं.
नुसते इथे जेवण मिळेल, कुठेच काय नाही भेटत बोललो.
जाऊ दे.
काहीच एक हॉटेल भेटले, काय नाही.
नाही नाही नाही, काही जो नाही करता.
अरे त्याही पण नाही सांगितलं.
तीनदा पाठी पुढं पाठी पुढं शेवटी पाठी आमच्याच लागले.
अरे काय आपल्यासोबत चालू आहे, भेटेल ना आज?
सॉरी वडापाव पण नको कसं काय एवढ्या
हो ते ते आता तिथे रस्त्यात काय भेटत ते वडापावर आपलं मन.
तो आता वडापाव आणायला तो बाबा नाही नाही संपला आहे.
तर आम्हाला एक इथे हॉटेल मिळालंय देवकृपेने आणि काय बोलतात, सगळी ह्या एरियातली सगळी हॉटेल बंद होती. तर त्या काकी नशिबाने भेटल्या आहेत आणि त्या बोलल्या की मिसळ आणि पोहे मिळतील. काहीतरी आता पेटपूजा होईल अशी आशा झाली.
वाजले किती? आठ वाजल्यापासून शोधतोय, साडेनऊ वाजले.
पुढचा प्लॅन काय करायचा?
तूच सांग आता. अरे प्लॅन तर मलाच नाही माहिती नुसतं.
हा बघ, आता आपण काय करूया माहिती आहे, रूम शोधूया, रूमवर राहूया आता थोडा वेळ, आपलं सगळं फ्रेश वगैरे होऊ आणि मग नंतर.
हो
सो आता आम्ही आलोय देवबाग बीचवर आणि हा बीच तुमच्या समोर दाखवतो तुम्हाला. एकच सेकंद.
पाऊस गेलाय नाही हो
ह्याला एवढा भारी बीच असून ना आम्हाला ड्रोन उडवता नाही येत आणि नाही प्रॉपर शूटिंग करता येत, आणि ते पण पावसामुळे. डोळे पण उघडत नाही, एवढं रिफ्लेक्शन होते लाईटचं. फायनली वातावरण क्लिअर झालंय. देवबाग बीचला का आम्हाला फिरताना आलं, पण आता मी कुणकेश्वरला निघालो, वातावरण जरा चांगलं दिसतंय. तर आता फिंगर्स क्रॉस की आपल्याला चांगलं शूट करता येईल.
तेवढं कोकण बोलतात ना त्याच्यापेक्षा खरंच जाम सुंदर आहे. तरी पण आम्ही अजून किती पन्नास टक्के पण नाही बघितले. अजून आम्ही सिंधुदुर्गात आहेत, अजून रत्नागिरीला आम्ही जाणार आहोत, अजून बरेच स्पॉट आहेत.
हेच बघून खरं सांगायचं जायची इच्छाच नाही होती इथं.
ह्याच्यामध्ये असंच राहा, असं वाटतं इथंच राहावं.
तेच ऑप्शन नाही, नाही तर इथं केला असतो स्टे.
काय व्ह्यू आहे यार खरंच. स्वप्नील जोशीचे वाक्य आठवले नाही.
बरोबर आहे.
चला पहिला जेवणासाठीचा स्टॉप घेतलेला आहे, जेवूया. काय कशाला निमेश?
व्हेज मध्ये व्हेज किंवा अंड्याचं काय असेल.
आम्ही मग आमचं चाललंय, बघू आता मच्छी ट्राय करतोय. Let see, देखते हैं कैसा करने का. जाम भूक लागली आता, कधी येते जेवण काय माहित. एकेकाचे तोंड फक्त भुकवलेले दिसतात आता सध्या. आम्ही दोघाही काजू पनीर करी मागव. जाम भूक लागली.
काय चिकन बिकन काय आम्ही नॉर्मली घरी खातो, बोललो काजूची आणि पनीरची भाजी कधी खात नाही, म्हणून इथं नवीन कधी ट्राय करूया. काय दिसण्यावर तर चांगले आहे, आता खाण्यावर समजेल कसे आहे.
चालू करे जवळ करे. सो आमचं जेवण वगैरे करून झालंय. जेवण पण मस्त होतं, एकदम हलकं. आणि आता आम्ही हो प्रॉपर मालवणी.
प्रॉपर मालवणी.
आणि आता आम्ही निघालो इथून कशेळी बीचला. तो जवळपास चौसष्ट किलोमीटर आहे इथून. आणि त्यानंतर आम्ही रूम बुक करणार आहोत. So so far so good. Chasing chasing त्याला घाई लागले, घाई लागले दिवस. गाडी वाकडी कशी चालते?
अशी का म्हणजे
ऐ ऐ ऐ ऐ पकड घ्या काय त्याचा केला रे त्याने, मागे लागून लागून ओव्हरटेक केला त्याने त्याला.
हात दाखवले
फायनली सेकंड मोठा स्पॉट देवघळी बीचवर आम्ही पोहोचलोय. तशी गर्दी कमीच आहे आणि व्ह्यू तर काय बाबा, डेंजर डेंजर व्ह्यू आहे एकदम.
काय व्ह्यू आहे.
एकंदरीत पायऱ्यांचा रस्ता आहे जो सरळ खाली जातो.
इथं भेटत असेल तर टेन्शन नाही आपल्याला.
हो,
बघू किती रुपये घेतो ते करू. तिघच जण.
सो आम्ही आता इथून खाली जातोय आणि तुम्हाला खालून दाखवतो की व्ह्यू कसा दिसतो. मागाशी आम्ही होतो ते इकडे वर होतो, आता आम्ही इथून असा पूर्ण असा गोल फेरी मारून इकडे ह्या साईडला जाणार आहोत. काय माहिती इथून आवाज किती जोरात येतोय की नाही, पण भाई साहाब एक एक पॉइंट वरून व्ह्यू दिसतोय, एकच नंबर.
मम्मी कुठे? ती मम्मी येते.
जास्त सगळ्यात जास्त रीलवर दिसतं ते हेच लोकेशन आहे. काय निमेश, सर्वात जास्त व्हायरल लोकेशन.
शंभर टक्के काम पच्चीस लोकेशन.
आणि किती आपलं होय पूर्ण एक वर्षा एक वर्ष असेल ना ऑलमोस्ट लोकेशन, एक वर्ष हा एक वर्ष झालं असेल लोकेशन आम्हाला कळालं आणि तिथपासून आम्ही याच्याच मागे होतो की कधी ते यायला भेटते.
हो हो.
तशी गर्दी कमी आहे, आम्ही मधल्या वीकडे मध्ये आलो म्हणून गर्दी कमी आहे, पण भाईसाहेब जेवढे फोटो काढू तेवढे कमी. ड्रोनची आम्ही सेटिंग केलेली आहे आणि आता इथे तर आता इथे ड्रोन तर मेन उडलाच पाहिजे आणि जर हव्याची कंडिशन इथे पण चांगली असेल तर आपल्याला बेस्ट व्ह्यू बघायला भेटतील. तर बघूया, दिसतंय काय तर? दिसला दिसला दिसला. निमेश, मनासारखं फुटेज भेटले आपल्याला शंभर टक्के.
शंभर टक्के शूट आपला परफेक्ट झालेला आहे.
आता बघू उद्या यायला जमलं तर उद्या पण करू शूट, नाहीतर आजला ओके ना.
शंभर.
आला तर काय आता बघ कसला काळो घालायला ब्लू ब्लू आवाज बघायला भेटला आपल्याला.
इथे इथे कॅमेरात बघा.
यार आपण प्लॅन केल्याप्रमाणे उद्या सकाळचं पण होते रे, मस्त होईल काम.
हो, एक नंबर.
कडकच रे.
हा आमचा आजचा स्टेचा रूम. आता या रूम बद्दल एक मस्त स्टोरी आहे. आम्ही तिकडे देवघळीला होतो आणि आम्हाला समजत नव्हतं की कुठला रूम घेऊ काय घेऊ. तर <laughs> सांगते सांगते तुझं नाव.
माझं नाव मी भवानी त्याला
तर आम्हाला कळत नव्हतं कुठला रूम घेऊ काय घेऊ. आणि नेमकाच निमेशने एखादे काका होते त्यांना विचारलं की इथे काय रूम वगैरे भेटतात, तर त्यांचा कोण मित्र होता त्यांच्या थ्रू आम्हाला हा रूम भेटला बाराशेमध्ये आणि एवढा भारी चिरांच्या विटांमध्ये भेटला रूम आम्हाला एकदम
एकदम नॅचरल बोलू शकतो की हा रत्नागिरीचे स्पेशल
एकदम नॅचरल, एवढा नॅचरल की इथून पाखरू पण यायला बघतात, एवढा नॅचरल रूम आहे.
बोलू काय
न काय याला खोलशील बिलशील. हा आता प्रॉपर आता इथून फक्त सहाशे मीटरवर देवघळी बीच आहे. म्हणजे उद्या सकाळी मॉर्निंगचा शॉट घेऊ शकतो आपण, फक्त पाऊस नसला पाहिजे बस एवढंच. आता फ्रेश वगैरे झालो आणि आम्ही डायरेक्ट जेवणाला सुरुवात केलेली आहे. सो आम्ही आज जेवायला अंडा फ्राईड राईस बनवतोय. म्हणजे आमची दोन माणसं कामाला लागली तिकडे आणि मी इथे लॅपटॉपमध्ये डाटा ट्रान्सफर करतोय सर्व. फुल मेहनत.
थोडा
एवढं ह्या पाखरा जाम त्रास दिलाय नुसता.
मोठा
हकलून हकलून आता थोडीफार आहे, थोडीफार राहिलीत, पण बघू जेवणात नको जाऊ दे, ना तर आपलं चायनीज सूप व्हायचं ओरिजिनल. राईस बनलाय, राईस बनलाय.
काम पच्चीस.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
ट्रायपॉड, बॅग, कपडे पण एक्स्ट्रा आणलेत आम्ही. हे असे आमची हालत बघा.
फोडणीचा भात चांगलं.